नमस्कार माझ्या आई बहिणीनो, आज मी तुमच्यासमोर गावरान कारले याची बघा भाजी तर करतात, पण याचे भजे तुम्ही कधी ऐकले का? तर मी आज याचे भजे करून दाखवणार आहे. हे बघा पिवळे झालेले आहेत, ती पिवळे काही मी घेणार नाही, पण जे काही हिरवे हिरवे आहेत मी काही इथं कट केलेले आहे. हे बघा एका कारल्यामधून 4-5 फोडी केलेली आहे आणि एवढे मोठे कारले आहेत माझ्याकडे आता हे कट केलेले. तर यासाठी काय काय करावं लागतं, काय घातलं पाहिजे या कारल्यासाठी? तरी बघा आता मी काय करणार आहे, जर थोडंसं बघा आता हे प्लेटामध्ये एवढे मोठे कारले आहेत आणि हे आपोट कारले आहेत. आता मी लसूण घेतलेलं आहे. हे बघा लसणाचे 3 गड्डे घेतलेले आहेत, पण मी एकच गड्डा घेणार आहे. आणि त्यात हो का थोडंसं मीठ टाकलेले. मीठ का टाकले मी, तर लसूण लवकर वाटावा. हे बघा किती पटपट पटपट लसूण वाटलं जातं आहे. हे बघा मी सध्या वाटून पेस्ट तयार करत आहे आणि पेस्ट पण तयार झालेली आहे. आणि यासाठी आता काही साहित्य लागणार आहेत, तर मी पहिल्यांदाच करून पाहते. तर हे बघा जिरे आहे, जिरे दिसत आहेत ना. त्यानंतर काही मीठ, हळद, काळी मिरची, त्याच्यानंतर हे थोडं खोबऱ्याचा किस भाजलेला होता माझ्याकडे, बघावं म्हटलं ट्राय करून. पुन्हा हे लसूण आहे पेस्ट तयार केलेली. परत आता हे बघा याच्यामध्ये मी काय केलेले, 2 कप बेसन पीठ केलेले घेतले. आणि बेसन पीठ घेऊन काय केलेले आहे, आता हे सगळं काय करणार आहे मी, एकत्र करणार आहे, मिक्स करून घेणार आहे. तवा ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता तेल मी याच्यामध्ये तव्यात सोडणार आहे, कारण कढईमध्ये करावं तर तेल जास्त लागतं आहे आणि तेल तर जास्त लागणारच, पण तेल तेल आजकाल खाऊ वाटत नाही. म्हणून मी काय केलेलं आहे, छोटी ते आमची डब्यामध्ये एक छोटीशी काय म्हणावं आता लक्षात येईना मला, तर मी एक 3 चमचे तेवढं घेतलेलं आहे. आणि हे बघा एकत्र करत आहे मी आता सध्या पूर्ण पीठ आणि ते जे काही घेतलेलं होतं ना मीठ मिरचू वगैरे ते सगळं बेसनच्या पिठाला एकत्र करत आहे, सगळे मिक्स करून. गाठी झालेल्या ते आपण फोडून काढलेले आहे. आणि आता बघा हे पाणी टाकत आहे मी. पाणी टाकून जसं आपण भज्याला करतो ना त्या पद्धतीने या पिठाचं केलं पाहिजे. हे बघा करत आहे, चमच्याने मी हलवत आहे.
आणि कोरडंच आहे म्हणून आणखी का पाणी त्यात घातलेली आहे. हे बघा, छानपैकी होत आहे. अहो, इतकं छान लागतात ना भजे. मी एकदा उगा एक दोन तीन भज्याचंच केलेले होते, खूप छान लागत होते. म्हणून आज म्हटलं जास्तच करावं आणि म्हटलं व्हिडिओ तयार करून आपल्या ह्या बहिणीसाठी टाकावं, कारण हल्ली आता लहान मुलाला कारले आवडत नाहीत. आणि बघा, तुम्ही भजे करून जर तुम्ही त्यांना दिलो तर किती ते आवडीनं खातात. कारण आज आमच्या सर्वांनाच आवडलं. शाळेत घेऊन गेले होते मी. माझ्या जेवढ्या काही विद्यार्थिनी आहेत सर्वांना घास घास मी दिलेला आहे. हे बघा, आता मी त्यात काय करत आहे तर हे कारले टाकत आहे. कारले टाकून आता मी काय करते, ते मिक्स करून घेते. हे बघा, कारल्याला पीठ लावत आहे, बघून घ्या. आणि व्यवस्थित पीठ लावलं पाहिजे. पीठ व्यवस्थित जर लावलं तर कारले व्यवस्थित तळले जातात, परत कडूपणा लागत नाही. कारण आज तर कडू कारले लागलेले नाही. ते बघा, मी तळत आहे, पाहून घ्या. एकदम भज्यासारखे दिसतात आणि कडू तर अजिबात लागत नाही. बघा, छानपैकी मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून तळून घेत आहे. अगदी छान बघा भजे होत आहेत. सकाळी माझ्याकडे दोन मुली आल्या होत्या, मी त्यांना खायला दिले. ती इतकी आवडीनं खाल्ली, ते त्यांना समजलं पण नाही की नेमकी ही भजी कशाची आहेत. पण थोडंसं करवटपणा आल्यामुळं ते म्हणायला लागले, मॅडम यात काहीतरी वेगळं आहे. मी म्हटलं, बाळानं ओळखा की. मग एक मुलीला ओळखू आलं, थोडंसं कारलं हिरवट दिसलं. ती म्हणाली, कारल्याचे भजे कसे काय केलात? मी म्हटलं, माझ्याजवळ बस, मी तुला शिकवते. आणि मग त्या मुलीलाही सांगायला सुरुवात केली मी, एका बाळा असं केलेलं आहे. हे बघा, एवढे मोठे भजे माझे झालेले आहेत. आणि तेल आता संपत आलेलं आहे, थोडंसंच तेल राहिलेलं आहे. बघा, तेल कमी लागते. आणि आता मी हे काही सगळेच भजे काय केलेलं आहे, ते तेल वायपट कशाला घालायचं, हां नको घालायला तसं, म्हणून मी काय केलेलं आहे, जेवढे काही भजे तळलेले होते ना ते सगळेच भजे मी पुन्हा तव्यामध्ये टाकलेले आहे आणि तळून घेतले. बघा किती कलर आलेला आहे छानच्या छान. हॉटेलमध्ये सुद्धा भेटणार आहेत असे भजे. आणि माझे नातवंड खूप आवडीनं खातात हे भजे. हे बघा, कारल्या अशा पद्धतीनं असतं हे. एक ठेवले होते हिरवं कारलं दाखवण्यासाठी म्हणून.
बघा, भजी आणले मी आज.
आणि त्यानंतर मी डब्यात घेऊन दुपारच्या जेवणासाठी म्हणून घेऊन गेले.
आणि आता मॅडमला विचारते कसे झाले, खाऊन बघा बरं मॅडम कसे झाले.
आणि मॅडमला विचारले, मॅडम कसं लागतात भजे, टेस्टी आहेत का?
तुम्ही खाल्लो का मॅडम? खावा बरं.
दोघींना पण खूपच आवडले भजे.
खावा जरा, खाऊन बघा.
कसे केलात म्हणून त्यांनी चौकशी केल्या माझ्याशी.
चव झाले? छान छान. माने सर खाल्ले का नाही?
त्यांना आवडल्यामुळं ना.
खावा तुम्ही पण बघा.
का आमचे मालक पण खात आहेत भजे, त्यांनाही खूप आवडले. काय पण करते पण छान लागते बघा.
सर्वांना माझे भज्जे आवडलेले आहेत बघा, तुम्ही पण करून पहा. खूपच टेस्टी होतात.
छान झालेले आहेत. त्यानंतर आमच्या मावशीला पण मी दिले होते.
मुलांना आवडतात, मुलं कारले खात नाहीत.
आणि मग मावशीलाही भजे खूप आवडले.
आपण जर असं भज्जे करून जर मुलांना खाऊ घातलो एक तर पौष्टिक, शिवाय मुलं आवडीनं खातात.
पण माझ्याकडे खूप मुली आहेत, 50 मुली. आता 50 मुलींना द्यायचं कसं? मग मी काय केलं, त्यातला तुकडा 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 करून मुलींना म्हणलं थोडं थोडं वाटा.
मी आज सहज केलेला आहे, तुम्ही पण करा.
तर त्यांनी प्रसादाप्रमाणे थोडं थोडं ते दिल्या.
कशी झाली, कसे झाले भज्जे मला कमेंटमध्ये कळवा.
मुलींना इतकं आवडले, खूपच आवडले भजे.
धन्यवाद.
आता आमची मावशी आलेली आहे भज्याचं कौतुक करण्यासाठी.
पर छान भाजी छान केला बाई, कशाची केला म्हणून तुम्हाला पुसला मी.
हां हां, ती कारल्याची होती मावशी.
कारल्याचे हे शेतातले कारले का घरचे?
हां, गावरान गावरान.
गावरान कारले. मग कडू बी नाही काय नाही बाई, लई छान झालं तर.
हां, छान <laughs> आवडले.
हा आवडले आणि कसं केला ह्याला म्हणून पोचला तुम्हाला.
हां, असं होय.
हा ह्याच्यामध्ये हा
हां, मग मी आता सकाळी काय केलंय, व्हिडिओ तयार केलेला आहे.
हा हा
कारले कसं तयार म्हणजे ते भजे होतात.
हम्म हम्म.
लहान मुलं खात नाहीत मावशी. हां, कारलं खा म्हणलं की खात नाही.
हा खात नाही का? ऐक हा
मग आता हे भजे केल्यावर आवडीनं खातात लेकरं, म्हणून त्या एक वेगळ्या पद्धतीनं मी ते केलेलं आहे.
हा हा. परच्या कडू बी नाही तर काय नाही की हो बाई.
हां, एकदम हा चव झालं तर टेस्टी.
हा भाजी बी छान झाली. हा चव झाले. आणि तेल बी नाही मध्ये काय खायचा सोडा घातला हो.
नाही नाही, काहीच घातलं नाही, सोडा नाही, काही नाही.
हा
आणि तेल पण का छोटी पळी असते का डब्यात ते, त्याच्यानं तीनच घातले बघा.
हा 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 घातला होय.
आणि एक ताट भरून केले.
मग मिरच्या बी नाही मध्ये त्याच्यात काहीच नाही.
नाही नाही, मिरची नाही, काय नाही.
नुसतं उगं मिरचू हळद
मिरचू घातले, लाल मिरचू. हा, लाल मिरचू, हळद, मीठ आणि थोडंसं बेसनचं पीठ.
हा हा पीठ घालून मध्ये केलं.
आपण भज्याला जसं करतो, कांदे घालण्यापेक्षा ते घालायचं आहे.
हा हा हा. बरं फुटत नाही तर कॅस चटचट उडतंय.
काही काही होत नाही, चटचट नाही, काही नाही.
हा छान झाले बाई.
एकदम छान पद्धतीनं आणि गरम गरम खाल्ल्यावर तर इतकं टेस्टी लागतात, खूपच टेस्टी लागतात बघा.
हा लय छान झाले भाजी, लय छान. आम्ही खाल्लो बाई. मी आणि तसं ते ढवळा लागलेल्या त्या बैला आणि दोन तर याच्या पार करा म्हणून दिले.
हा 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 हा
राधाला दोन खाऊन बघितली तिने बी. तर तिनं म्हणाली कारले आहेत म्हणाली.
हा हा
हा म्या म्हटली ते रानातले आहेत म्हणून म्हटली मी.
हा
हा तिनं बी ओळखली.
हा हा.
हा कारल्याचं आई दिलं तिनं बी खाल्ली, आम्ही बी खाल्लो, आम्ही दोघी बी खाल्लो आता.
अजून आहे, घेऊन जायचं असेल तर जावा. हा हा. नाही, आणलं, डब्बा भरून आणलं ते आणखी आहे, घेऊन जावा झालं तर.
हा नाही नाही <laughs> काय खाल्लो नाही काय नाही आता काय नाही.
हां.